रामकृष्ण हरी ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन सुंदर आणि मनमोहित करणारी गवळण घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. अरे थांब थांब कान्हा असा जाऊ नको राणा, जरा इकडे येशील का? अरे थांब थांब कान्हा असा जाऊ नको राणा, जरा इकडे येशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? अरे थांब थांब कान्हा असा जाऊ नको राणा, जरा इकडे येशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? घागर घेऊनी पाण्याशी जाता, घागर घेऊनी पाण्याशी जाता, घागर फोडशील का? घागर फोडशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? अरे थांब थांब कान्हा असा जाऊ नको राणा, जरा इकडे येशील का? अरे थांब थांब कान्हा असा जाऊ नको राणा, जरा इकडे येशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? दही दूध घेऊनी मथुरेशी जाता, दही दूध घेऊनी मथुरेशी जाता, दही दूध खाशील का? दही दूध खाशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? अरे थांब थांब कान्हा असा जाऊ नको राणा, जरा इकडे येशील का? अरे थांब थांब कान्हा असा जाऊ नको राणा, जरा इकडे येशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने राधेला आणशील का, राधेला आणशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? अरे थांब थांब कान्हा असा जाऊ नको राणा, जरा इकडे येशील का? अरे थांब थांब कान्हा असा जाऊ नको राणा, जरा इकडे येशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? अरे थांब थांब कान्हा असा जाऊ नको राणा, जरा इकडे येशील का? अरे थांब थांब कान्हा असा जाऊ नको राणा, जरा इकडे येशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.